श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण पाहत असतो. स्वामी भक्तांनो, आज खूप सेवेकरांच्या मागे आजारपण लागले. कमी वयातच काही जणांना पाठीचा त्रास, गुडघेदुखीचा त्रास किंवा इतर आजार मागे लागले आहेत. आपण डॉक्टरची ट्रीटमेंट घेतो, त्यामध्ये खूप पैसा खर्च होतो. काही जणांना लगेच फरक पडतो तर काही जणांना अजिबात पडत नाही. असे आता खूप आजारसुद्धा आहे ज्याला औषध घेऊनसुद्धा डॉक्टरकडे जाऊनसुद्धा लोक कंटाळले आहेत. कॅन्सरसारखे आजारसुद्धा पूर्णपणे बरे होत नाही. त्यामुळे आपण खूप खचतो, जीवन आयुष्य नको नको वाटतं. पण यावर उपाय आहे. स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटला असताना हजारो भक्त स्वामी महाराजांकडे आपली समस्या, अडचणी, आजारपण घेऊन जात. स्वामी समर्थ महाराजांनी खूप जणांना ठणठणीत बरे केले, त्यांचं आजारपण संकट दूर केलं. आता आपले गुरुमाऊली हेच आपले स्वामी समर्थ महाराज आहेत. दुःखी, कष्टी, आजारी लोक गुरुमाऊली यांच्याकडे जाऊन आरोग्य विभागातून औषधे व सेवा घेतात आणि आजपर्यंत लाखो लोक आजारातून मुक्त झाले आहेत. कॅन्सरसारख्या दुर्धर आजारातून सुद्धा लोक 100% बरे झाले आहेत. आपण स्वामी सेवक आहोत. जर आपल्या घरात आजूबाजूला कुणी असे पेशंट असतील तर त्यांना दिंडोरी केंद्राचा मार्ग दाखवा. असा एक आजार नसेल की त्यावर तिथे उपचार मिळणार नाही. जर आपण निरोगी तर आपलं संपूर्ण कुटुंब सुखी, हे नेहमी लक्षात ठेवायचं. गुरुमाऊली यांनी दिलेल्या सेवेमुळे व आरोग्य विभागातून मिळालेल्या औषध यांमुळे आपले सेवेकरी कसे बरे झाले आहेत त्याचे 5 अनुभव आपण बघणार आहोत. अनुभव क्रमांक पहिला. सदरचा अनुभव आहे श्री सदाशिव मुसळे, दुर्गापूर, अहमदनगर यांचा. चला दादा काय सांगतात ते आपण बघू. दुसरा लॉकडाऊन, संपूर्ण जगाला उद्ध्वस्त करणारी महामारी, कोरोनाने थैमान घातलेले, डोळ्यादेखत तरुण तरुणी, वयोवृद्ध व स्त्री पुरुष या महामारीने गिळंकृत केले. सर्व काही उद्ध्वस्त केले. या महामारीने मलाही पछाडले. सुरुवातीला लक्षात आले नाही. हळूहळू माझी तब्येत ढासळत चालली. वैद्यकीय उपचार चालू केले, परंतु तब्येत आणखीच खालावली. मला अन्न पाणी काही घेता येईना. अखेर नगर येथील हॉस्पिटल येथील कोविड सेंटरमध्ये ॲडमिट होण्याकरता तयारी सुरू झाली. एवढ्यात आमच्या कन्येस माझ्या तब्येतीबाबतीत समजले. माझी तब्येत बघून तीही घाबरली. न कळत तिच्या डोळ्यात आलेले अश्रू ती लपवू शकली नाही. तिने सेवा केंद्रात जाऊन श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊली यांची मनोभावे प्रार्थना केली. माझ्या वडिलांना या महामारीतून वाचवा, मी त्यांना दिंडोरीला दर्शनाला घेऊन येईल. सेवा सुरू करताच माझ्या ऑक्सिजनची पातळी वाढली. आमच्या लेकीचे अश्रू श्री स्वामी समर्थ महाराजांनी जाणले. 15 दिवसातच मी ठणठणीत बरा झालो. यानंतर मी व माझे कुटुंबीय स्वामी सेवेत रुजू झालो व दिंडोरीला जाऊन श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊलींचे आभार मानले व आशीर्वाद घेतला.
अनुभव क्रमांक 2. सदरचा अनुभव सांगितला आहे स्वाती सोनोने अकोला यांनी. त्या सांगतात, खरोखरच जिथे स्वामी समर्थ महाराजांची सेवा व परमपूज्य गुरुमाऊलींवर श्रद्धा असते तेथे नियतीलाही झुकावे लागते व काळही थांबतो. याची प्रचिती म्हणून मला एक अनुभव आला, तोच आपल्यापुढे मांडते आहे. दिनांक 6 नोव्हेंबर रोजी पहाटे 4 वाजता माझ्या आईला अचानक पॅरालिसिस सारखा झटका आला. त्यामुळे आईला बोलणेही अशक्य झाले. आईला आम्ही त्वरित हॉस्पिटलमध्ये नेले, परंतु डॉक्टरांनी सर्व रिपोर्ट नॉर्मल असल्याचे सांगितले. त्यानंतर आम्ही आईला घरी घेऊन आलो, परंतु दुसऱ्या दिवशी आईला परत पॅरालिसिसचा जोरात झटका आला. घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेचे पुस्तक होते, तसेच घरात दिवाळी संच सेवा सुरू होतीच. आईला ॲडमिट केल्यानंतर डॉक्टर त्यांचे प्रयत्न करत होते. आम्ही पण आईला रुद्र अभिषेकाचे तीर्थ, नाडीवर कालभैरवाष्टक व श्री स्वामी समर्थ जप अशी सेवा आमची सुरू होती. यामुळे हळूहळू आईच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागली. हळूहळू आईला बोलणे व हालचाल करणे शक्य होऊ लागले आणि 2-3 दिवसात आईचे रिपोर्ट नॉर्मल येऊन आईला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. हे सर्व श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा केल्याचे फळ आहे असे मला वाटले. इतका मोठा अटॅक येऊन माझ्या आईच्या कुठल्याही अवयवाला कसलीही हानी झाली नाही. हे सर्व श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपाआशीर्वादाचे फळ आहे. म्हणून श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊलींना माझे कोटी कोटी प्रणाम. अनुभव क्रमांक 3. सदरचा अनुभव आहे सौ भारती अनिल पाटील जळगाव यांचा. ताई सांगतात, मी जळगाव येथील सेवेकरी आहे. मी माझा एक अनुभव आपल्यापुढे मांडत आहे. माझ्या शरीरामध्ये गाठ झाली होती. त्या गाठीचा मला खूप त्रास होत होता. मी औषध उपचार केले पण काही फरक वाटेना. शेवटी मी दिंडोरीला जाऊन परमपूज्य गुरुमाऊलींकडून सेवा घेण्याचे ठरवले. दिंडोरीला गेल्यावर परमपूज्य गुरुमाऊलींनी काही सेवा व आयुर्वेदिक औषधे सांगितली व म्हटले की लवकरच आपण दर्शनासाठी याल. त्यांच्या बोलण्याने मला फार लवकर फरक पडला. मी 2 महिने आपल्या श्री स्वामी समर्थ केंद्रातील औषधे घेतली व नित्यनियमाने दिलेली सेवा करीत होते. मला बराच फरक पडला व माझी गाठही नाहीशी झाली. परमपूज्य गुरुमाऊली यांनी सांगितलेल्या प्रत्येक सामुदायिक सेवेमध्ये मी सहभागी होते व माझी सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते. अनुभव क्रमांक 4. सदरचा अनुभव आहे अनिल राठोड, कन्नड, औरंगाबाद यांचा. दादा सांगतात, मला जन्मताच हृदयाचा आजार होता. मला मुंबई येथे ॲडमिट करण्यात आले होते. तेव्हा डॉक्टरांनी सांगितले की यांचे 7 ऑपरेशन करावे लागतील आणि वाचले तर तुमचे, नाहीतर मी काही खात्री देऊ शकत नाही. माझ्या घरच्यांनी मग केवळ देवावरच श्रद्धा ठेवायची असे ठरवले.
तेव्हापासून मला काहीही त्रास नव्हता. पण सुमारे 13 वर्षानंतर मला अचानक रक्ताच्या उलट्या व्हायला लागल्या. त्या उलट्या अशा असत की दिवसातून किमान दोनदा असे एका वेळा जवळजवळ 3 ते 4 मिलीमीटर रक्त पडायचे. औरंगाबाद, चाळीसगाव, मुंबई येथे सुद्धा मला दवाखान्यात घेत नव्हते. एक डॉक्टरांचा सल्ला घेतला, त्यांनी सरळ सांगितले की बँगलोर येथील दवाखान्यात जा. मी श्री स्वामी समर्थ महाराजांना विनंती केली. श्री क्षेत्र दिंडोरी येथून परमपूज्य गुरुमाऊली यांच्याकडून सेवा घेतली आणि ऑपरेशनसाठी बँगलोर येथे गेलो. तेथे ऑपरेशनची तयारी झाली. मुंबईला 7 तर बँगलोरला 3 ऑपरेशन करावे लागतील असे सांगितले. स्वामी महाराज व परमपूज्य गुरुमाऊलींचीच कृपा, ऑपरेशन फक्त एकच करावे लागले व तेही अगदी नॉर्मल. रक्त शुद्ध आणि अशुद्ध एकत्र चालत होते म्हणून ओपन हार्ट सर्जरी झाली. माझ्या शरीरात 14 ते 18च्या दरम्यान रक्त पाहिजे होते, तर स्वामी कृपेने माझे रक्त 17.5 एवढे होते. हे फक्त स्वामी कृपेने व सेवेनेच शक्य झाले. अनुभव क्रमांक 5. सदरचा अनुभव सांगितला आहे श्री दत्तात्रय मारुती भाकरे, अहमदनगर यांनी. दादा सांगतात, माझी पत्नी एके दिवशी अचानक बेशुद्ध झाली. मी ताबडतोब तिला दवाखान्यात नेले. तेथे मला सांगण्यात आले की तुम्हाला त्यांचा MIR report करावा लागेल आणि म्हणून मी रिपोर्ट काढला. त्यानुसार डॉक्टरांनी मला माझ्या पत्नीला ब्रेन ट्यूमर झाला आहे असे सांगितले. शिर्डी येथील डॉक्टरांनी हे ऑपरेशन आता शक्य नाही व जर हे ऑपरेशन केले तर तुमच्या पत्नीच्या जीवाला धोका आहे असे सांगितले. आणि विशेष म्हणजे त्यावेळी माझी पत्नी गरोदर होती. मी पहिल्यापासून स्वामी समर्थांचा सेवेकरी होतो आणि माझा स्वामी समर्थ महाराजांवर पूर्णपणे विश्वास असल्यामुळे मी डगमगता ताबडतोब परमपूज्य गुरुमाऊलींकडे आलो व परमपूज्य गुरुमाऊलींनी मला काही सेवा दिली व सप्तरंगी आणि रानभेंडी ही 2 औषधे दिली. त्याचा परिणाम इतका चांगला झाला की कुठलेही ऑपरेशन न करता माझ्या पत्नीची प्रकृती चांगली झाली व आम्हाला पुत्ररत्न झाले. माझी पत्नी आता पूर्णपणे बरी आहे व माझा मुलगाही आता 3 वर्षाचा झाला आहे. ही सर्व श्री स्वामी समर्थ परमपूज्य गुरु माऊलींचीच कृपा.
स्वामी भक्तांनो, बघा हे 5 अनुभव, याने तुम्हाला कळेल की दिंडोरीला त्र्यंबकेश्वरला जे औषधं व सेवा भेटते त्याने कोणत्याही प्रकारचं आजारपण नष्ट होतं. एक लक्षात घ्या, ज्यांनी पण हे सेवा व उपचार घेतली ती त्यांनी मनापासून श्रद्धापूर्वक केली, हे त्याचं फळ आहे. त्यामुळे तुम्ही एकदा तिथे जाऊन अनुभव घ्या आणि विश्वासाने पूर्ण सेवा करा. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.